panhala तालुक्यातील आसुर्ले इथं 300 कोटी रुपयांच्या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. कोट्यावधी रुपये निधी उपलब्ध होऊनही ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचं काम होत असल्यामुळं नागरिक संतप्त भावना व्यक्त करतायत. केर्ली ते नांदारी दरम्यान ADB योजनेतून 300 कोटीच्या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र काम सुरू झाल्यापासून या ना त्या कारणानं काम वादग्रस्त ठरलंय. आसुर्ले इथं अपूर्ण राहिलेला रस्ता संबंधित ठेकेदार मशीनऐवजी कामगारांकडून करून घेत असल्याचा प्रकार उजेडात आलाय. विशेष म्हणजे संबंधित ठेकेदारानं चारचाकी गाडी रस्त्याच्या कडेला उभी करून गाडीच्या दिव्यांच्या प्रकाशात रस्त्याचं काम रेटून पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार नागरिकांना आढळला. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी कामाला विरोध करून काम बंद करण्यास भाग पाडलं. प्रशासनानं या कामाचा दर्जा तपासावा, कोट्यावधी रुपये खर्च करून होत असलेलं काम उत्तम दर्जाचं करण्याकडे प्रशासनानं प्राधान्यानं लक्ष द्यावं अशी मागणी होतीये.